नमस्कार, मी Megha Salunkhe. माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आम्ही गावाकडे आज ही तांदळीची भाजी आणलेली आहे, छान साफ केलेली आहे, धुतलेली आहे, तर ती बनवायला घेत आहे आम्ही. तर त्याच्यासाठी आम्ही मिरच्या घेतल्या आहेत, भरपूर अशा मिरच्या, लसूण भरपूर आणि थोडेसे जिरे पण घेतलेले आहेत. घेणार आहे आता मी टाकणार ह्याच्यामध्ये आहेत, या जे डब्यामध्ये आहेत. तर गावाकडे ज्या पद्धतीमध्ये तांदळीची भाजी बनवली जाते त्या पद्धतीमध्ये मी बनवणार आहे. तर ती पण मी चुलीवर बनवणार आहे. तुम्ही पाहू शकता ही आहे चूल. तर इथे मी कढई ठेवलेली आहे, कढई गरम झालेली आहे, तर त्याच्यात आपण तेल टाकूया. तर आता आपण लसूण हा कुटून घेऊया.
काय मी
तर लसूण हा आपण चेचून घेऊया. तर कढई गरम झालेली आहे, तर कढईमध्ये आपण तेल टाकूया. तर ही रेसिपी माझ्या आजीची आहे. माझी आजी अशी बनवते. तर माझ्या आजीने जशी मला सांगितली त्या पद्धतीमध्ये मी बनवत आहे. तर ही भाजी चुलीवर आपण बनवत आहोत. चुलीवर खूप छान लागते. तेल गरम झालेलं आहे. तर तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण भरपूर असं लसूण टाकलेला आहे चेचून. तर इथे थोडासा लाईट नाही आहे, लाईटचा प्रॉब्लेम आहे खूप,
लाईट.
त्याच्यामुळे थोडासा माझा व्हिडिओ हा अंधार असा म्हणजे अंधारासारखा वाटेल तुम्हाला, एकदम स्पष्ट दिसणार नाहीये. तर लसूण आपला फ्राय होतोय, तर त्याच्यामध्ये आपण थोड्या मिरच्या टाकूया.
आवाज बंद कर.
तर मिरच्या पण आपण मस्त भाजून घेऊया.
मला बाहेर कुठे
तर आता आपण ह्याच्यामध्ये थोडेसे जिरे टाकूया. तर जिरे पण आपण मस्त तेलामध्ये भाजून घेऊया. तर माझी आजी बोलली जिरे तांदळीच्या भाज्यामध्ये खूप छान लागतात, तर थोडेसे जिरे टाकलेले आहेत आपण. तर आता आपण मस्त आपला लसूण आणि मिरची आणि जिरे छान भाजलेले आहेत. तर आता भाजी टाकूया आपण. ही गावठी छान तांदळाची भाजी आहे. तर तुम्ही पाहू शकता, तर ही शेतातली भाजी आहे आमच्या. तर हे सगळं आपण मिक्स करून घेऊया. थोड्या वेळाने आपण मीठ टाकूया, कारण की भाजीला पूर्ण पाणी सुटतं ना, त्याच्यामुळे मिठाचा अंदाज चुकू शकतो. जरासं पाणी आटू द्या, नंतर तुम्ही ह्याच्यामध्ये मीठ टाका. मीठ आपण थोड्या वेळाने टाकायचं आहे.
बस.
तर तुम्ही पाहू शकता पाणी आटलेलं आहे पूर्ण. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया. तर याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आता ही पूर्ण मिक्स करूया आणि ही भाजी शिजून देऊया आपण. छान अशी ही भाजी चवळी सॉरी ही तांदळाची भाजी आहे, तर ही छान चवीला लागते. भाजी तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.